तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
सुनगाव येथील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचे तालुका कृषी अधिकाऱ्यांना निवेदन. संत्रा बागांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना त्वरित आर्थिक मोबदला देण्यात यावा. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव जामोद परिसरात संत्रा उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात आहेत. ह्या परिसरात संत्रा पिकाचा पेरा फार मोठ्या प्रमाणात आहे. परंतु यावर्षी आलेल्या रोगामुळे आणि सततच्या पावसामुळे यावर्षीच्या संत्रा मृगबारामधील संत्र्याच्या झाडावरील फुले आणि फळे यांच्यावर अज्ञात रोग आल्याने संत्र्याची फुले व फळे गळून पडली आहेत. तसेच यंदाच्या पावसाने सुद्धा संत्र्याची फुले व फळे गळून पडली आहेत. त्यामुळे संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. याबाबत तालुका कृषी अधिकारी जळगाव जामोद यांना सुनगाव येथील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनी आज दिनांक 18 सप्टेंबर रोजी ह्याबाबत निवेदन दिलेले आहे. संत्रा फळगळ ही फार मोठ्या प्रमाणात झालेली आहे, परंतु संत्रा झाडांची व फळगळ प्रत्यक्ष पाहणी झालेली नाही, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. तरी शेतकऱ्यांच्या संत्रा फळगळ झाडांची प्रत्यक्ष पाहणी करून यंदाच्या मृगबाराची योग्य ती भरपाई देण्यात यावी व त्याचे तात्काळ पंचनामे करून शासनाकडून योग्य प्रकारे मदत मिळवून द्यावी, अन्यथा संत्रा उत्पादक शेतकरी लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा तालुका कृषी अधिकारी जळगाव जामोद यांना सुनगाव येथील संत्रा बागायतदार शेतकऱ्यांनी दिला आहे. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, जळगाव.
सर्व शेतकरी इथं कृषी विभागा इथं जमलेला आहे. आमच्या इथं आता 2-3 दिवसापहिले जे पाऊस झाला, या पावसामुळे बऱ्यापैकी आंबे या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आणि मोठ्या प्रमाणात ही फळगळ झालेली आहे. त्या संदर्भात आम्ही इथं कृषी विभागाला निवेदन दिलं, त्यांनी त्यावर तात्काळ असे पंचनामे करावे आणि त्या पंचनाम्यामार्फत जे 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 नुकसान झालं त्या कास्तकारांना योग्य तो असा मोबदला द्यावा. त्यानंतर कृषी विभागाने आम्हाला जे सोयाबीन संदर्भात येलो मोजाक संबंधी काही सांगितलं होतं उपाययोजना करण्यासाठी, त्या आम्ही उपाययोजना केल्या, परंतु त्या सगळ्या निष्फळ ठरल्या. त्या अनुषंगाने सोयाबीनचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर सोयाबीनचे सुद्धा तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला द्यावा. आणि तिसरं एक असं निवेदन दिलं की आपल्या मिरग्याचा सुरुवातीला मिरूग बहार आला, परंतु या आपल्या वातावरणात कमी जास्त तापमान, पाऊस, त्यामुळे सगळे जे सुरुवातीला फुलधारणा झाली ती सर्व फुलधारणा ही गळालेली आहे. त्याचेसुद्धा योग्य ते पंचनामे करावे आणि कृषी विभागाने योग्य तो पाठपुरावा करून शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला देण्यात यावा.